लहानपणापासून मला मोठ्या बंगल्यात राहण्याची इच्छा होती. माझ्या नवऱ्याला ऑफिसमधून भाड्याने मोठा बंगला मिळाल्याने माझी ही इच्छा पूर्ण झाली. बंगला काय तर मोठा वाडाच होता. त्यात 5 खोल्या होत्या. घराच्या मध्यभागी जुन्या वाड्यांसारखे अंगण होते, जे वरून उघडे होते. बाहेर एक मोठी बाग होती आणि खूप जुने पिंपळाचे झाडही होते. ते झाड पाहिल्यावर मला खूप विचित्र वाटले. काही क्षण मी त्याच्याकडे पाहत राहिले. मग अचानक मला कुणीतरी किंचित ढकलल्यासारखं वाटलं, पण जास्त लक्ष न देता मी घराच्या आत गेले. एवढं मोठं घर त्यांच्यासाठी स्वप्नांसारखं असल्यानं मुलं मात्र खूप आनंदी वाटत होती. ते एका खोलीतून दुसऱ्या खोलीत धावत होते. तेवढ्यात धाकटा मुलगा ऋषभच्या किंचाळण्याचा आवाज आला. मी आणि माझे पती जे मागच्या खोलीत सामान ठेवत होतो, अंगणात धावत गेलो. ऋषभ वेदनेने ओरडत होता. मी त्याला ओरडू लागले. तो रडत रडत म्हणाला, माझी काहीच चूक नव्हती. अचानक मला कोणीतरी ढकललं आणि माझा पाय मुरगळला. त्याचे हे म्हणणे ऐकून मी भारावून गेले, कारण वरच्या छतावरही असाच धक्का मला जाणवला होता. मी अंगणात आजूबाजूला पाहिलं, पण काहीही विचित्र दिसलं नाही. अचानक माझ्या अंगावर कबुतराची विष्ठा पडली. मी डोकं वर करून पाहिलं तर मला आश्चर्य वाटलं. तेच पिंपळाचं झाड जे बाहेर बागेत होतं, त्याचा अर्धा अधिक भाग अंगणात स्पष्ट दिसत होता. त्याची पानं वाऱ्याने खूप वेगाने हलत होती. का माहीत नाही, पण त्या झाडाकडे बघूनच मला भीती वाटू लागली. रात्री मी माझी भीती माझ्या पतीसोबत शेअर केली. आधी ते हसले आणि मग थोडे गंभीर होऊन म्हणाले, हे बघ, तुझ्या जिद्दीमुळेच मी एवढ्या मोठ्या बंगल्याला हो म्हणालो. तेव्हा हा भ्रम मनातून काढून टाक आणि तुझी जी काही स्वप्न आहेत ती मनमोकळेपणाने जग. अशा मोठ्या घरात राहण्याचे पुन्हा क्वचितच संधी मिळेल आपल्याला. नवऱ्याचे बोलणे ऐकून एका क्षणाला मलाही असे वाटले की माझा नवरा योग्यच बोलत आहे. बहुतेक मी जरा जास्तच विचार करते. दुसऱ्या दिवशी मी घर साफ करू लागले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे भरपूर पैसे देऊनही मला एकही मोलकरीण सापडत नव्हती. घरची सगळी कामं मला एकटीलाच करायला लागणार होती. मी घर झाडून दमले होते. तर मी एका स्टूलवर बसून आराम करत असताना अचानक माझी नजर एका छोट्या बंद दरवाजाकडे पडली. त्यावर मोठे कुलूप होते. मला त्या खोलीत जावंसं वाटलं, का कुणास ठाऊक, पण मला आठवलं की ज्याने आम्हाला हे घर दिलं होतं त्या व्यक्तीने आम्हाला जुनी कीचेन दिली होती. मी लगेच तो गुच्छा शोधून काढला आणि त्या खोलीचे कुलूप उघडले. आतील दृश्य खूपच भयानक होते. खोलीत लाईट नव्हती, पण दिवसाची वेळ असल्याने खोलीतील दोन मोठ्या दिव्यांमधून भरपूर प्रकाश आत येत होता. मी आजूबाजूला पाहिले. सगळीकडे कोळ्याचे जाळे दिसत होते. खोलीत सगळीकडे धूळच होती. ही खोली साफ करून शतकानुशतके उलटल्यासारखे वाटत होते. खोकत खोकत मी सावकाश पावलांनी आत जाऊ लागले. खोलीत जुनी रद्दी जमा झाली होती. पण जेव्हा मी त्या सर्व गोष्टी काळजीपूर्वक पाहिल्या तेव्हा मला आश्चर्य वाटले. तो डबा, खुर्ची, टेबल, भांडी हे सगळं अगदी जुन्या काळापासून दिसत होतं. त्यांच्यावरील कोरीव काम 16व्या किंवा 17व्या शतकातील असल्याचे दिसून आले. अगदी राजा आणि सम्राटांच्या काळातील. तेवढ्यात माझी नजर एका विचित्र दिसणाऱ्या ड्रेसिंग टेबलकडे गेली. त्याची काच अर्धी तुटलेली होती, पण तरीही माझा पूर्ण चेहरा त्यातून दिसत होता. मी नकळत त्याच्याकडे आकर्षित होऊ लागले. मी त्याच्या जवळ पोहोचले आणि ते उघडण्याचा प्रयत्न करू लागले. त्यासरशी ते सगळं थरथरू लागलं आणि माझ्या तोंडातून एक किंकाळी बाहेर निघाली. पण माझी किंकाळी कोणालाही ऐकू आली नाही. मी काही करण्याआधीच तो ड्रेसिंग टेबल माझ्या अंगावर पडलं. मी ते उचलण्याचा आणि स्वतःला बाजूला काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण कोणीतरी त्यावर जास्त दबाव टाकल्यासारखे वाटत होते. कोणीतरी माझा हात धरून मला ओढत असल्याचं मला जाणवलं. तेव्हा मी बेशुद्ध होऊ लागले. जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा मी माझ्या पलंगावर होते. माझा नवरा, मुलं आणि डॉक्टर माझ्याजवळ उभे होते. काय झालं ते समजू शकले नाही. मी आश्चर्याने त्यांच्याकडे बघत होते. तेव्हा माझा मोठा मुलगा रौनक म्हणाला, मम्मी, तू त्या खोलीत बेशुद्ध पडली होतीस, मी तुला बाहेर काढलं. माझा नवरा माझ्यावर ओरडू लागला, तो टेबल अजून जरा वरती पडला असता तर तुझा मणका तुटला असता. मंजू, तू पण ना सगळ्या मर्यादा ओलांडत आहेस. साफसफाईची एवढी काय गरज आहे ग तुला? तेव्हा डॉक्टर म्हणाले, फारशी काही दुखापत झाली नाही, हाताला थोडंसं फ्रॅक्चर आहे, बरं होईल. रात्री मी माझ्या नवऱ्याला सगळा त्रास सांगितला. मला या घराची भीती वाटू लागली आहे हेही सांगितलं. पण नवरा मला म्हणाला, हा सगळा तुझा भ्रम आहे, तसं काहीच नाही, आता झोप, सगळं काही ठीक होईल. दुसऱ्या दिवशी माझा नवरा त्याच्या ऑफिसच्या शिपायाच्या बहिणीला घरी घेऊन आला आणि मला म्हणाला, मंजू, ती तुला तुझ्या कामात मदत करेल आणि ती इथेच राहील, रोज ये जा करावीही लागणार नाही.
मग मी तिला तिची रूम दाखवली आणि त्या दिवसाचे सगळे काम तिला समजावून सांगितले आणि परत माझ्या खोलीत येऊन बसले. तेवढ्यात मला खिडकीबाहेर एक सावली दिसली. मी तिकडे पळत गेले. पडदा काढला, पण काहीच नव्हतं. कदाचित तो एक भ्रम असावा. काही दिवस शांततेत गेले. मग एके दिवशी आमची मोलकरीण अंगणात बांधलेल्या तारेवर कपडे वाळत घालत होती. अचानक तिच्या किंचाळण्याचा आवाज आला. मी तिकडे धावत गेले आणि पाहिले की ती जमिनीवर पडली होती आणि ज्या लोखंडी रॉडवर आम्ही कपडे वाळत घालायचो तेच तिच्या अंगावर पडले होते. तिला उचलून कसे तरी बेडवर आणून झोपवले. त्यावर ती म्हणाली, मॅडम, माझ्यावर विश्वास ठेवा, माझा काहीच दोष नाही. मी आरामात कपडे सुकवत होते तेव्हा माझी नजर वरच्या ते पिंपळाच्या झाडावर पडली आणि मी फक्त त्याकडे पाहतच राहिले आणि अचानकच ते माझ्या अंगावरती पडलं. हे ऐकून माझं डोकं थबकलं. आपल्यापैकी कुणालाही दुखापत झाली की तिथे पिंपळाच्या झाडाची सावली दिसतेच. त्या दिवशी त्या खोलीतही पिंपळाच्या झाडाची सावली स्पष्ट दिसत होती. या झाडावर व्हॅम्पायर तर राहत नसतील ना? त्यांना वाटत असेल की आपण इथे राहूच नाही. आता मला खूप भीती वाटू लागली. अगदी हलकासा आवाज ऐकताच माझे हृदय थरथर कापायचे. मी माझी ही भीती आणि पिंपळाच्या झाडाशी संबंधित सर्व घटना माझ्या पतीला सांगितल्या. त्यावर माझा पती म्हणाला, ठीक आहे, आपण काहीतरी विचार करूया. काही दिवस गेले. मग सर्व कामं मला स्वतःलाच करावे लागायचे, कारण लताला गंभीर दुखापत झाली होती, त्यामुळे ती तिच्या गावी गेली होती. एके दिवशी माझा नवरा एका माणसाला सोबत घेऊन आला आणि त्याला पिंपळाचे झाड दाखवले. हे झाड आहे, याची जमेल तेवढी छाटणी करून टाका. हे ऐकून मी तिकडे धावले. काय करताय? पिंपळाचे झाड सुद्धा कोणी तोडतं का? मी रागाने म्हणाले. मंजू, अगं ही सगळी जुनी परंपरावादी विचारसरणी आहे. झाड कोणतंही असो, त्याची छाटणी करणं आवश्यक आहे. आणि मग छाटणी केल्याने त्याची सावली घराच्या प्रत्येक कोपऱ्यात पडणार नाही, म्हणजे तूही शांतपणे जगशील. तो माणूस पिंपळाच्या झाडाकडे सरकताच जोरदार वारे वाहू लागले. काही वेळातच वाऱ्याचे वादळात रूपांतर झाले. तेवढ्यात झाडाची एक मोठी फांदी पडली आणि एक मोठा आवाज झाला. मी डोळे मिटले. 2 मिनिटांनी डोळे उघडले तेव्हा सर्व काही शांत झाले होते आणि समोर जे दिसले ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझे पती जमिनीवर पडले होते आणि झाडाची मोठी फांदी त्यांच्यावर पडली होती आणि ते वेदनेने ओरडत होते.
मी घाबरून रौनकला बोलावले आणि त्याच्या मदतीने आम्ही ती फांदी काढून त्यांना बाहेर काढले. रुग्णवाहिका बोलावून त्यांना रुग्णालयात नेण्यात आले. माझ्या पतीच्या कमरेला फ्रॅक्चर झाले होते हे ऐकून मला धक्काच बसला. तो पिशाच आणखी किती लोकांचे नुकसान करणार? कोणाचा विश्वास असो वा नसो, मला खात्री होती की या घरात कोणीतरी आहे ज्याला आपण तिथे राहायला नको आहे. हे सर्व मी माझ्या पतीला सांगणे मला योग्य वाटले नाही, पण ते ठीक झाले की आम्ही हे घर सोडून जाऊ असा विचार मी मनात ठरवला. आता मला रोज दवाखान्यात जावे लागत होते. एके दिवशी मला थोडा उशीर झाला. घराचा दरवाजा उघडा पाहून मी घाबरले. मी लगेच आत पोचले आणि जे पाहिले भयानक होते. माझा धाकटा मुलगा अंगणात घाबरून उभा होता आणि पिंपळाच्या झाडाकडे बघत होता. तोंडातून आवाज निघत नव्हता. मी वर पाहिले तर माझा श्वास घशातच अडकला, कारण माझा मोठा मुलगा झाडाला लटकला होता. ते पाहून माझ्या तोंडातून एक किंकाळी बाहेर निघाली. माझी किंकाळी ऐकून रोनक घाबरला आणि त्याचा हात निसटला आणि तो जोरात खाली पडला. मी त्याला उचलून आत खोलीत घेऊन गेले. त्याची पाठ गंभीरपणे लाल झाली होती. मी त्याला हळदीचे दूध देऊन झोपवले. आता माझा विश्वास दृढ झाला होता की सकाळी जेव्हा रोनकला जाग आली तेव्हा त्याने मला सांगितले की तो ऋषभसोबत बॅडमिंटन खेळत होता. शटल झाडावर अडकली, ते उचलण्यासाठी तो वर गेला होता आणि वरून त्याला कोणीतरी ढकलले, पण तिथे कोणीच नव्हते. तो पडायला लागल्यावर अचानक त्याने फांदी पकडली. पण तू का चढलास? मी तुला त्या झाडाजवळ जायला मनाई केली होती ना? मी रागाने म्हणाले. आई, माझ्यात आणि ऋषभमध्ये पैज लागली होती. त्याला फक्त जिंकायचं होतं. बाजी जिंकण्याचा प्रयत्न करत असताना तुम्हाला काही झालं असतं तर? मला आता त्यांची खूप काळजी वाटू लागली. माझ्या कुटुंबियांसोबत जे काही होतंय ते मी सहन करून घेणाऱ्यातली नव्हते. मी उद्याच इथून निघणार असा सर्व विचार करत असतानाच एक सावली दिसली. मी बाहेर गेले आणि पाहिले की तिथे कोणीच नव्हते. तेवढ्यात मला ती सावली गेटवर दिसली. मी त्याच्या मागे धावत गेले. मी गेट ओलांडताच गेट आपोआप बंद झाले. मी घाबरले आणि मागे वळून पाहिले तर एक सावली घराच्या आत जाताना दिसली. मी गेट उघडून आत जाण्याचा प्रयत्न केला, पण गेट उघडले नाही. मी खूप प्रयत्न केला. मला घाम फुटू लागला, कारण आत मुलं होती. काय करायचं हे मला समजत नव्हतं. इतक्यात ऋषभच्या किंचाळण्याचा आवाज आला. मम्मी, तू कुठे आहेस? मला खूप भीती वाटते. मी आरडाओरडा केला, पण माझा आवाज ऋषभ आणि रौनकपर्यंत पोहोचतच नव्हता आणि मी असहायपणे गेटवर उभी होते.
मी बेशुद्ध झाले. सकाळी शुद्धीवर आल्यावर मी पुन्हा गेट उघडण्याचा प्रयत्न केला. यावेळी मात्र गेट सहज उघडले. मी आत पळत मुलांच्या खोलीत गेले. तिथे पाहिले तर मुले आरामात झोपली होती. की उठल्यावर मी त्यांना विचारले की रात्री काय झाले? काहीच नाही झाले मम्मी, आम्ही शांत झोपलो होतो. आता मला समजले की त्या पिशाच्याने मला घाबरवण्यासाठी हे सर्व केले होते. मी मुलांना लगेच तयार होण्यास सांगितले. मी त्यांना दवाखान्यात घेऊन गेले. तिथे माझ्या नवऱ्याला सर्व प्रकार सांगितला. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्यांचे प्लास्टर एक दिवसानंतर काढले जाणार होते. मी ठरवलं की त्या रात्री मुलांसोबत राहायचं. माझा इरादा पक्का होता. मी पॅकिंग केली. आणखी एकदा विचार कर मंजू, कदाचित हा एक भ्रम असेल, माझा नवरा म्हणाला. मला काहीच माहीत नाही, कदाचित हा एक भ्रम असेलही, पण घटना काहीतरी वेगळंच दर्शवत आहेत. मी माझ्या मुलांचा जीव धोक्यात नाही घालू शकत. जर खरोखर पिशाच असेल तर काय, असा विचार करतच आमची गाडी त्या घराच्या गेटमधून बाहेर पडली. मी मागे वळून पाहिले. ते पिंपळाचे झाड शांतपणे उभे होते आणि त्याची पाने वाऱ्याने डोलत होती. त्याला आपल्या विजयाचा अभिमान वाटत होता. आता दुसरा कोणी तिथे राहायला येईपर्यंत सर्व काही शांतच राहणार होतं.